मनाचे श्लोक हे समर्थ रामदास स्वामींनी रचलेले मानवी मनाला मार्गदर्शन देणारे पद्य आहेत. मनाचे श्लोक हे संस्कार व सुविचार म्हणून म्हटले जातात. तर मनाचे श्लोक या सेगमेंटद्वारे आपण एक एक करून हे सर्व श्लोक व त्यामागील अर्थ मराठी, हिंदी आणि इंग्रजीमध्ये जाणून घेणार आहोत.
आता आपण मनाचे श्लोक क्रमांक 25 मधील त्यांचा विचार व त्यामागील बोध आणि अर्थ मराठी, हिंदी, इंग्लिशमध्ये जाणून घेणार आहोत. मना वीट मानूं नको बोलण्याचा, पुढे मागुता राम जोडेल कैचा. सुखाची घडी लोटता सुख आहे, पुढे सर्व जाईल काहीं न राहे. अर्थ मराठी. या श्लोकात रामदास स्वामींनी मनाने कसे आचरण करावे याबद्दल सांगितले आहे की, हे मना, मी राम नाम घेण्यास जे सांगत आहे त्या बोलण्याचा कंटाळा करू नकोस. तू राम नाम घेण्याची सवय केली नाहीस तर प्रभू श्रीरामांशी तू कसा जोडला जाशील? सुखाचा काळ असेपर्यंत सुख असते व शेवटच्या क्षणी यातलं काही बरोबर येणार नाही. मित्रांनो, सुखाच्या काळात नामस्मरणाचा विसर पडतो. म्हणूनच समर्थ इथे सावध करत आहेत की भक्ती ही अखंड घडणारी प्रक्रिया असावी व कोणत्याही काळात ती सतत चालत राहावी, कारण राम नाम हेच खरं सत्य व सुख आहे जे शेवटच्या क्षणी व त्यानंतर देखील आपल्या सोबतच राहतं. अर्थ हिंदी. इस श्लोक में रामदास स्वामी जी ने मन को कैसा आचरण करना चाहिए इसके बारे में बताया है कि हे मन, मैं तुझसे राम का नाम लेने को कहता हूँ, उस बात से तू उब मत जाना. यदि तुम राम का नाम लेने की आदत नहीं डालोगे तो भगवान श्री राम से कैसे जुड़ोगे? जब तक खुशी का समय है तब तक ही खुशी रहती है और आखिरी समय में इनमें से कुछ साथ नहीं आएगा. दोस्तों, सुख के समय मनुष्य नामस्मरण करना भूल जाता है, इसलिए समर्थ यहाँ सावध कर रहे हैं कि भक्ति एक लगातार घटित प्रक्रिया होनी चाहिए और किसी भी समय निरंतर जारी रहनी चाहिए, क्योंकि राम नाम ही सच्चा सत्य और सुख है जो अंतिम समय तक और उसके बाद भी हमारे साथ रहता है. अर्थ English. In this shloka, Ramdas Swamiji has talked about how the mind should behave. He says, O mind, I ask you to take the name of Ram. Do not get bored with that. How will you connect with Lord Sri Ram if you don't develop the habit of taking Ram's name? Happiness lasts only as long as there is time for happiness, but none of this will work at the last moment. Friends, in times of happiness, man forgets to remember God's name. But Samartha is cautioning here that bhakti should be continuously happening process and should be ongoing at any point of time, because the name of Ram is the true truth and happiness which remains with us till the last moment and even after that.
तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास हे संस्कार व सुविचार लोकांपर्यंत पोहोचवण्याकरिता तो नक्की शेअर करा आणि Maitri Dosti Corner हे चॅनल जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद. राम कृष्ण हरी.